A-1 Sugras recipes जर तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
नाश्त्यासाठी ब्रेडचा चिवडा हा एक उत्तम पर्याय आहे. हा अगदी आयत्या वेळेसुद्धा होणारा नाश्ता आहे. त्यासाठी आपण बारीक मिरची चिरून घेत आहोत, नंतर कांदा बारीक चिरून घेत आहोत, कोथिंबीर चिरत आहोत, शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कांदा असं घेऊन ब्रेडचे छोटे छोटे तुकडे करून घेत आहोत. ह्या ब्रेडच्या चिवड्यासाठी साहित्यही जास्त लागत नाही आणि अगदी झटपट होणारा हा चिवडा आहे. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेऊन पहिल्यांदा शेंगदाणे खरपूस तळून घेऊयात. शेंगदाणे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. नंतर ते एका डिशमध्ये बाजूला काढून ठेवूयात. त्याच पॅनमध्ये मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, हळद असं घालून त्यावरती कांदा परतून घेऊयात. तसंच महत्त्वाचं म्हणजे कधीकधी आपल्या घरात 5-6 ब्रेडचे स्लायसेस उरतात किंवा एखादा ब्रेडही पूर्णतः उरतो. अशा वेळी दुसऱ्या दिवशी हा नाश्ता तुम्ही करू शकता. कांद्याला एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. या ब्रेडच्या चिवड्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचा ब्रेड वापरू शकता. कांदा परतून झाला की त्यावरती आपण जे ब्रेडचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून त्यावरती मीठ, थोडी साखर आणि कोथिंबीर घालून छान परतून घेऊयात. एखाद्या वेळेला दुसऱ्या दिवसाच्या ब्रेकफास्टसाठी आदल्या दिवशी ब्रेड आणून ठेवला तरीसुद्धा हा नाश्ता तुम्हाला करता येईल किंवा सकाळी ब्रेड आणून संध्याकाळच्या वेळेससुद्धा पटकिनी हा ब्रेडचा चिवडा किंवा हे ब्रेडचे पोहे तुम्ही करून देऊ शकता किंवा याला ब्रेडचा उपमाही म्हणतात. याला 5-5 मिनिटाच्या 2 वाफा दिल्या तरी पुरतात. पुन्हा हे ब्रेडचे तुकडे छान परतून घेऊयात, म्हणजे सगळा मसाला त्या ब्रेडच्या तुकड्यांना लागेल आणि अजून एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. ब्रेडचा चिवडा लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा प्रवासात सुद्धा आपल्याला घेता येतो. असा हा आपला झटपट ब्रेडचा चिवडा किंवा ब्रेडचे पोहे किंवा ब्रेडचा उपमा काहीही म्हणा, हा तयार झालेला आहे. कुणी कुणी ह्याच्यामध्ये टमॅटोही घालतात. हा एक पोटभरीचा नाश्ता आहे. त्यावरती आता आपण तळून घेतलेले दाणे, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं घालून सर्व करत आहोत. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.